मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक अँड शेअर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनलवरती. आणि आता आपण आलो आहोत पावनाई स्पोर्ट्स विरळे पळसवडे चषक दोन हजार चोवीसमध्ये. तर आता आपण मैदानावर जायचं आहे आणि अपडेट्स घ्यायचे आहेत. चला तर आपण जाऊया मैदानावर.
नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत सुरेश दादा विरळ्याचे, अ, ज्यांचं आज आयोजन आहे. अ, नमस्कार दादा, अ, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
हं. अ, नियोजन आपलं अचानक म्हणजे गडबडीमध्ये केलेलं आहे. थोडं काही कमी जास्त झालं असेल, कसं आपल्याला ग्राउंड भेटत नव्हतं, त्यामुळे आपण अ, दो तीन दिवसामध्ये हे नियोजन केलेलं आहे. तरी पण आपल्याला सगळ्या यूट्यूब बाकीच्या गोष्टी आपल्या भेटल्या.
नक्कीच दादा, अ, ह्या थोड्याशा कालावधीत आपण खूप मोठे नियोजन केलं आहे म्हणेन. दादा, आजच्या नियोजनाबद्दल आपण काय सांगाल?
अ, आजच्या नियोजनाबद्दल म्हणजे आमचे जे आयोजक आहे विरे गावचे, विरे पळसवडे गावचे सरपंच असतील किंवा दिलीप पाटील दादा असतील, अमोल असोकर असतील, समीर Chaure दादा असतील, आमचे Yogesh दादा असतील, आधारस्तंभ टीमचे भगवान पाटील असतील, त्यांनी आम्हाला खूप अचानक म्हणजे कमी वेळात न- नियोजनाला खूप मोठं सहकार्य सहकार्य केलं, त्यामुळे आम्ही नियोजन करू शकलो.
Hello hello mic check.
नक्कीच दादा, या shahuwadi असोसिएशनच्या निमित्ताने अ, संपूर्ण तालुक्याला एकत्र आणण्याचा जो प्रयत्न केलेला गेलेला आहे त्याबद्दल आपण काय सांगाल? मी त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला आपल्याला विचारेन.
आता बोलायचं म्हटलं तर आपलं असोसिएशन चालू होऊन तीन वर्ष झाले. त्याची सुरुवात म्हणजे मी माझे अध्यक्ष अध्यक्ष व संस्थापक आम्ही अजित पाटील यांनी सुरुवात केली. तेव्हा आपल्या भागातल्या टीमही नव्हत्या, मुंबईमध्ये खेळत नव्हत्या जास्त.
Hello. तर यावेळेस गोलंदाज रितेश.
त्याच्यानंतर आपण सुरुवात हळूहळू करत गेलो तेव्हा आपल्या स्टार्टिंगला आपल्याकडे बारा टीम होते. बाराच्या सोळा झाल्या, सोळाच्या वीस झाल्या. आता आपल्याकडे टोटल तीस टीम आपल्या असोसिएशनमध्ये आपल्या असोसिएशनमध्ये खेळत आहेत.
अ, नक्कीच दादा, आपण अध्यक्ष राहिलेला आहात. अ, काय सांगाल आपल्या अध्यक्षतेखाली जेव्हा टीम खेळत होत्या त्याबद्दल काय सांगाल आपण?
अध्यक्षता झालं तेव्हा आपण नुसती सुरुवात होती, त्यावेळी गोष्टी ह्या सगळ्या नवीन होत्या. बाकीच्या आपल्या बत्तीस शाळा, पाटण, के एस के हे असोसिएशन तेव्हा चालू होते. तेव्हा आपल्या न नवीन टीम गोळा करणं जरा जोखमीचं काम होतं. तेव्हा या गोष्टी आमच्यासाठी पण नवीन होत्या. फक्त आम्ही cricket खेळत होतो आणि खेळाची आवड म्हणून म्हणलं सगळं भागाला आपलं एकत्र कसं आणता येईल याच्यासाठी आम्ही असोसिएशन चालू केलं.
अ, नक्कीच दादा, आज तुमची मॅच असणार आहे, तुमचा संघसुद्धा असणार आहे,
तर मिस्टर स्ट्रोक
हो.
काय सांगाल आपल्या संघाबद्दल?
पाहायला मिळाले. आतापर्यंत एकही मोठा फटका खेळताना पाहायला मिळत नाही आणि त्यामुळेच भाईसंत अजित आणि महेश ही जोडी आपल्याला पाहायला मिळते.
संघाबद्दल सांगायचं गेलं तर आम्ही तर नियोजन आमचं असल्यामुळे जरा गडबडीतच आहे. जरा दोन दिवस झालं त्रास, नाईट वगैरे नाही, ग्राउंडवरचं व्यवस्थापन करणे ह्याच्यामध्ये बिझीच होतो. तरी पण मुलं आमची ॲक्टिव्ह आहे सगळे.
त्यांच्या माध्यमातून मोठं योगदान येणं खूप महत्वाचं आहे.
आणि आमची मॅच प समोरची टीम हे आमच्याच गावची आहे, जे आम्ही सोबत एकत्र खेळत होतो तीच टीम आहे.
मॅच दरम्यान तर ती दोघांचं लक्ष असताना मात्र सुरुवात झाली.
पण आता कसं मुलं वाढल्यामुळे आमच्या गावच्या दोन टीम झाल्यात, त्या टीमबरोबर आमची मॅच आहे.
इथे स्ट्रोक खेळा यावे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक जाईल, नो मॅन्स लँडवर चेंडू थांबल होईल.
आहे आमची तर तयारी चांगल्या प्रकारे झालेली आहे.
वन बॉल चेंडू कलेक्ट केला जातोय.
अ, धन्यवाद दादा आणि तुमच्या अ, पुढील मॅचसाठी तुम्हाला शुभेच्छा.
अमरने चुकीने एक धाव या चेंडूवरती पूर्ण प्राप्त करण्यात जाते.
धन्यवाद.
आणि
अ, नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत अ, योगेश दादा अ, विरळ्याचे, अ, ज्यांचं आज आयोजन आहे चषकाचं दोन हजार चोवीस. काय सांगाल दादा आजच्या या नियोजनाबद्दल?
नमस्कार. प्रथमतः मी सर्व या ठिकाणी आलेल्या टीमचं अभिवादन करतो आणि हा जो कार्यक्रम आम्ही जो राबवतो आहे हे वर्ष पहिलंच आहे, परंतु असोसिएशन जे आमचे चालू झालं साधारणतः चार ते पाच वर्षापासून असोसिएशन कार्यरत राहते आणि त्यालाच अनुसरून एक प्लॅटफॉर्मवरती आमचंही कुठेतरी पावनाई स्पोर्टचं नाव उज्ज्वल व्हावं आणि लोकांनी चांगला प्रतिसाद देऊन ह्या टीमचं पुढं येणाऱ्या दिवसामध्ये चांगलं व्हावं ह्याकरिता आम्ही प्रोत्साहन मुलांना देतो आहे आणि त्याच माध्यमातून आज एक cricket चं भव्य दिव्य असं आम्ही मैदान आयोजित केलेलं आहे. तर या आयोजनामध्ये बोलायचं झालं तर ज्या मेन व्यक्तींनी आम्हाला जे ह पाठबळ दिलं आहे किंवा सहकार्य केलं आहे, जसं की आमचे दीपकदादा पाटील आहेत, अ, अमोल असोकर आहेत किंवा समीर तवरे आहे किंवा वेताळेश्वर तरुण मंडळ आमचं आहे, ह्या लोकांचा ह्यामध्ये मोठा सहभाग आहे. त्याचबरोबर जे आमच्या मागे जी मुला मुलं आहेत ज्यांना खरंच खेळायची इच्छा आहे आणि त्या खेळाच्या माध्यमातून ते खरंच दाखवतात की बाबा आपली एकजूट काय आहे, तर ह्यामुळं एक कुठंतरी हुरूप भेटतं आणि त्या माध्यमातून आम्ही सर्वांना मिळून घेऊन हा कार्यक्रम जो आहे अ, नियोजनबद्ध केला आणि हा पार पाडण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत आणि सर्व टीम्सही या चांगल्या प्रकारे या प्लॅटफॉर्मवरती परफॉर्म देत आहेत. तर निश्चितच हा सामना किंवा हा जो कार्यक्रम आहे चांगल्या पद्धतीचा होईल असं मला वाटतं.
अ, नक्कीच दादा, इथे पूर्ण तालुक्याला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. अ, काय सांगाल संपूर्ण आपल्या तालुक्यातील संपूर्ण अ, म्हणजे नाही म्हटला तरी चोवीस ते तीस अ, गावची लोकं इथं मुलं येतात रोज खे संडेला खेळायला, काय सांगाल त्याबद्दल?
तसं जर shahuwadi आणि अ, shahuwadi तालुका बघितला तर साधारणतः अडतीस टीम्स होतात, परंतु प्रत्येक अ, दिवसामध्ये किंवा प्रत्येक सॅटर्डे संडेमध्ये आपल्या अडतीस टीम खेळवणं हेही खूप कठीण आहे. तरी असोसिएशन लेवलला आम्ही सोळा संघांना प्राधान्य पहिलं देतो आणि त्या सोळा संघांमध्येही आम्ही जर का दोन दिवसाचे सामने असतील किंवा सॅटर्डे संडे असेल तर त्या संघांनाही आम्ही अ, आमंत्रित करतो. पण आता जे खेळ चाललेले आहेत त्याच्यामध्ये कसं आहे की एक गाव एक टीम केल्यामुळं बरेच टीम्स कमी झालेत आणि चांगले जे स्पोर्टमॅनशिप दाखवणारे जे खेळाडू आहेत हे आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती बघायला भेटत आहेत. आणि नक्कीच मी म्हणेल की असोसिएशन ज्या प्रकारे काम करते, आज तुम्ही बघितलं पश्चिम महाराष्ट्र बघितलं किंवा अ, सातारा असोसिएशन बघितलं, शिराळा असोसिएशन बघितलं किंवा तुम्ही पाटण असोसिएशन बघितलं, तर ह्या भागामध्ये कुठंतरी shahuwadi असोसिएशनचंही नाव त्या प्लॅटफॉर्मवरती येतं आणि त्यातील जे चांगले खेळाडू आहेत, खेळाडू वृत्तीचे खेळाडू आहेत, हे कुठंतरी आपल्याला चमकताना दिसत आहेत.
अ, नक्कीच दादा, आपण पुण्यावरून मुंबईला खेळायला येता इकडे एवढ्या लांब, अ, काय सांगाल त्याबद्दल?
<laughs> ॲक्च्युली खेळायला येण्यामागचं कारणच हे आहे की मी पण एक क्रिकेटर आहे आणि मला cricket ची आवड आहे. मी माझ्या करिअरमध्ये खेळाला पहिलं प्राधान्य आणि नंतर कामाला प्राधान्य दिलं आहे. पण माझा हाच ट्राय असतो की आपण ज्या प्लॅटफॉर्मवरती खेळतो आहे त्या प्लॅटफॉर्मवरती आपल्यासोबत असणारे सहकारी कुठंतरी एकजूट राहावेत आणि सगळ्यांचा एक मनमिळाऊ स्वभाव राहावा. कारण कसं असतंय, संघटना ही महत्त्वाची.
एक एखादा व्यक्ती एखादी लढाई स्वतःच्या किंवा स्वतः एकट्यावरती नाही जिंकू शकत, जर मावळेसोबत असते तर नक्कीच ते जिंकू शकतात. आणि त्या माध्यमातूनच सर्वांना एकत्रित आणणं आणि एकत्रित येऊन खेळणं हा माझा प्रयत्न चालू असतो. आणि त्यामुळे मी सर्वांना एकत्रित घेऊन एवढ्या लांबून पुण्यावरून येऊन लोकांसोबत खेळतो, त्यांच्याबरोबर वेळ घालवतो आणि ह्याच्यातच मला आनंद वाटतो.
अ, नक्कीच दादा, तुम्ही सांगितलं हा एकत्र अ, लोकांना येण्याचा जो आनंद आहे त्याबद्दल आपण बोलला आणि सपोर्टबद्दल सुद्धा बोलला. अ, आपण काय सांगाल, आपला स्वतःचा एक विरळे संघ आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
विरळे संघ आमच्या गावामध्ये तसं पाहायला गेलं तर दोन दोन संघ आहेत सध्या, परंतु सध्याचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये मी पावनाई स्पोर्टचं मी वारंवार नाव घेईल, कारण जे टीममध्ये जो बॅलन्स आहे, आज टीममध्ये बघितलं तर राजू पाटील आहे, संदीप आहे, सूरज पाटील आहे, उमेशसारखे खेळाडू आहेत किंवा इतर खेळाडू आहेत, ज्यांचं खरंच कौतुक मी करेन की त्या माध्यमातून ज्या cricket चं जे स्पोर्टमॅनशिप आहे हे दाखवताना वारंवार आपला खेळ जो आहे हा आमच्या नजरेत उंचवतात. आणि प्रत्येक वेळेला पावनाई स्पोर्ट अव्वल क्रमांक घेतं, काही वेळेला स्ट्रगल करतं, परंतु त्या स्ट्रगलमधून पुन्हा एकदा जिद्दीने उभं राहतं आणि काहीतरी करून दाखवतं. ह्यामुळं मी पावनाई स्पोर्टचं कौतुक करतो आणि त्यांच्या पाठीमागे मी ठाम उभा आहे, कारण त्यांनाही माहीत आहे की आज आपण कुठल्या परिस्थितीतून आपल्या टीमला उभारलं आहे आणि ही टीम काय करू शकते. त्यामुळे मी ह्या टीमसोबत कायम जुडलेला आहे आणि ह्या टीमचं पाठबळ मी देण्यासाठी समर्थ आहे.
अ, नक्कीच दादा, आजचं नियोजनसुद्धा चांगलं झालेलं आहे.
आता मॅच मला वाटतं एक येणाऱ्या एक एक मॅच नंतर आमची मॅच आहे आणि त्या मॅचमध्येही आमचा परफॉर्मन्स चांगल्या प्रकारे राहील, कारण विरळे विठ्ठल रुक्माई आणि पावनाईच्या दरम्यान मॅच आहे, तर नक्कीच परफॉर्मन्स हा बघण्यासारखा राहणार आहे, कारण दोन्ही लढती ज्या आहेत त्या चुरशीच्या राहणार आहेत. कारण नॉकआउट राऊंड असल्यामुळं प्रत्येक संघाला हे जिंकण्याची एक शेवटची संधी म्हणावी लागेल, परंतु आमचा संघ हा अव्वल असल्यामुळे नक्कीच या माध्यमामध्ये किंवा ह्या प्लॅटफॉर्मवरती नक्कीच जिंकून दाखवेल.
अ, नक्कीच नक्कीच दादा, तुम्हाला पुढच्या मॅचबद्दल शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत अ, जाधववाडीची टीम. तुम्ही पाहताय जाधववाडीची टीम. अ, दादा, आपलं नाव कसं?
विनोद जाधव.
विनोद जाधव. काय सांगाल आपल्या टीमबद्दल?
काय नाही, टीम प्रयत्न करते चांगली.
दोन तीन वेळा सेमीफायनलला पोचलो, बट थोडा हातातून निसटले, काही चुका झाल्या, त्या चुका आता सुधारून काढू आणि बघू कसं आता काय परफॉर्म होतं.
नक्कीच दादा, आज मॅच कोणाबरोबर आहे आपली पहिली?
आज अ, पहिली मॅच आमची आमिनीसोबत आहे.
आमिनी सोबत आहे.
येस.
अ, नक्कीच दादा, मॅचबद्दल तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मॅचच्या याच्यासाठी. अ, आणखी काय सांगाल आपल्या टीमबद्दल?
टीम तर खूप प्रयत्न चालू आहेत सध्या, पण जरा थोड्या कारणाने काही चुका होत आहेत, त्या चुका आता आम्ही सुधारतो आहे. बघू आता काय अ, कसा काही रिझल्ट लागेल आणि काय होईल आमिनीसोबत.
अ, नक्कीच दादा, नियोजन कसं आहे आज तुमचं बॅटिंगच्या बाबतीत आणि बॉलिंगच्या बाबतीत?
नियोजन तर सध्या आता कप्तानवरती सर्वस्व आहे. कप्तान आता जसे काही निर्णय घेतील ते निर्णय आम्हाला मान्य असतील आणि त्यानुसार आम्ही अ, मैदानावरती खेळ करू आणि शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करू. आज नक्कीच अ, एक जिंकण्याच्या आशेने आम्ही मैदानात उतरणार आहोत.
अ, नक्कीच दादा, धन्यवाद आणि पुढच्या मॅचबद्दल तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, खूप खूप धन्यवाद तुमचंही मनापासून.
मित्रांनो, आपण आलो आहोत साहिल इलेव्हन या संघाकडे. अ, दादा, कशी झाली मॅच आज? चांगली झाली? बॅड लक काय आला आज?
बॅड लक जरा बॅटिंगमध्ये कमतरता आली, फिल्डर नसल्यामुळे थोडी बॅटिंग डाऊन झाली, मॅच हारलो.
काय सांगाल आजच्या मॅचबद्दल? नक्कीच अ, भावना समजू शकतो, आज थोडंसं हे झालेलं आहे, बॅड लक थोडक्यात.
एकंदरीत थोडक्यात बॅड लक. थोडी बॅटिंग अजून चांगली व्हायला पाहिजे होती.
नक्कीच
ठीक आहे, नेक्स्ट टाइम जरूर बेटर बेस्ट.
नक्कीच नक्कीच पुढच्या वेळेस आपणाला खूप शुभेच्छा पुढच्या मॅचेसाठी सुद्धा.
हो हो, नक्की नक्की.
आणि अ, हार जीत ही होत राहते आणि जोपर्यंत मैदान सोडलेलं नाही तोपर्यंत अ, हारलेलं नाही, जिंकण्यासाठी पुन्हा प्रयत्न करू.
होतच राहत. होय, नक्कीच नक्की.
अ, नक्कीच शुभेच्छा पुढच्या मॅचसाठी. नमस्कार मित्रांनो, आपण आहे cricket च्या मैदानावर. त्याबरोबरच आपण पाहू शकता अ, बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक, अ, नाग्या या बैलाचे मालक. अ, दादा, काय सांगाल, आज मैदानावर आहात आपण cricket च्या, काय सांगाल आपण शर्यतीबद्दल, काय सांगाल थोडक्यात?
शर्यतीबद्दल काय सांगायचं?
शर्यत हा नाद कसा लागला तुम्हाला?
शर्यत पहिल्यापासूनच नाद आहे बैलाचा.
पहिल्यापासूनच नाद आहे. अ, किती वर्ष झालं तुम्ही शर्यतीच्या श- क्षेत्रात आहात?
चार वर्ष झाली.
चार वर्ष झाली. अ, आपल्या बैलाबद्दल काय सांगाल आपण?
बैल आपला चांगलाच आहे, काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा,
बिनजोड पळतो, फायनल पळतो, सेकंड पळतो.
फायनलला पण पळतो, बिनजोडला पण पळतो. नक्कीच दादा, आज cricket च्या मैदानावर आहात आपण, अ, म्हणजे दो दोघांचा आपण मेळ घालण्यात अ, जो हे केलेला आहे, मेळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
माझ्यापेक्षा तो श्रेष्ठ आहे. बैलाचं काय, तो बैलच आहे आणि नंतर
क्रि- cricket आणि अ, जे शर्यत आहे या दोघांचा जो मेळ घालण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे तो काय, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
त्याच्याबद्दल काहीच सांगू शकत नाही, दोन्ही पण सेमच आहे.
cricket पण आपणाने आवडत आहे आणि बैलगाड्या पण आवडतात.
अ, नक्कीच दादा, आपला मी आवडता बैल अ, जाणू इच्छितो. कोणता आवडता बैल आहे क्षेत्र क्षेत्रातला?
आता सध्या तर आपल्याकडे बैल आहे तोच नाग्याच आहे. कारण तसं बघायला गेलं तर सोन्या बैल चांगला आहे, mathur आहे, सुंदर आहे, bakasur आहे, भरपूर बैल आहेत. कुठला बैल नावजायचा असं नाही, बैलाचा पळ चांगला असेल तर सगळेच बैल टॉपचे आहेत.
भरपूर बैल आहेत. नक्कीच नक्कीच दादा. अ, आपण काय सांगाल, आपण इकडे मुंबईला वगैरे घेऊन येता का बैल कधी?
नाही नाही, हो गावात.
मग गावाकडेच पळवता? तर मित्रांनो, आपण पाहू शकता shahuwadi तालुक्यातील अ, बैलप्रेमी. अ, धन्यवाद दादा. नमस्कार मित्रांनो, आपण आहे संजय जाधव यांच्याबरोबर आमेनी. अ, दादा, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
अ, आजचे नियोजन म्हणजे आजचे नियोजन खूप विशेष आहे, कारण त्यांनी चार दिवसात हे नियोजन अ, उत्कृष्टरित्या पार पाडलेलं आहे आणि चार दिवसात पूर्ण तयारी केलेली आहे. तर अ, खरंच सूरज पाटील आणि पावनाई स्पोर्ट्स विरळे यांचे मनापासून आभार, कारण त्यांनी चार दिवसात उत्तमरित्या नियोजन नियोजनाची तयारी केलेली आहे.
अ, नक्कीच दादा, अ, आपल्या संघाबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आमच्या संघातील टोटल अकरा खेळाडू पूर्ण आपल्या शंभर टक्के एफर्ट देतात आणि सध्या दोन हजार तेवीस चोवीस हे वर्ष थोडंसं आमच्यासाठी उन्नीस वीस झालेलं आहे, पण इथून पुढे नक्कीच आम्ही प्रयत्न करू की एक ट्रॉफीची आम्हाला एका फक्त मॅचची आम्हाला गरज आहे आणि ती नक्की आम्ही या टुर्नामेंटमध्ये पार पाडू अशी शक्यता आहे. बघू.
नक्कीच नक्कीच दादा, तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा सुद्धा. आणि मी विचारेन, आपण shahuwadi असोसिएशनचे सदस्य सुद्धा आहात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
shahuwadi असोसिएशन हे आपल्या भागातील टॉपचं असोसिएशन आहे आणि खरंच खूप अ, मुलं मेहनत घेतात. अ, पदाधिकारी असो किंवा खेळाडू, इतर खेळाडूसुद्धा भरपूर मेहनत घेत आहेत. आपली प्रीमियर लीग आत्ताच चोवीस पंचवीसला होणार आहे, त्यासाठी सगळ्यांनी मोलाची साथ द्यावी असं मी shahuwadi तील सर्व सभासद असतील, ग्रामस्थ किंवा सर्व नेतेवर मंडळी यांना विनंती करतो. आणि आपली नियोजनसुद्धा खूप अ, वेगळ्या पद्धतीने पार पडणार आहे.
नक्कीच नक्कीच दादा, मी विचारेन आपणाला की अ, आपण कोणत्या संघात आहात?
मी यश इलेवन या संघाचं कर्णधार अ, पद घेत आहे अ, आणि ते संतोष पाटील यांनी माझ्याकडे जो अ, दृष्टिकोन दाखवला, माझ्याबद्दल जो विश्वास दाखवला, त्यांचा मी विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करील.
अ, नक्कीच दादा, धन्यवाद.
Thank you.
जाईल सीमारेषा पार. येतोय सहा धावांसाठी विशालच्या बॅटमधून षटकार.
Batting काय तर शाबास बॅटिंग आहे.
हल्ला चढवलाय पहिल्या षटकामध्ये.
हाय हाय.
पहिल्या षटकामध्ये
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय विरळे संघ.
पॉवर प्लेचं षटक आणि पॉवर प्लेच्या या क्रमामध्ये धावा जमवण्याचं काम विशाल करतोय.
तुमचा अमोल पाटीलचा ब्लॉग आहे ना?
हां, काय सांगाल आजच्या मॅचबद्दल, नियोजनाबद्दल?
नियोजनाबद्दल नियोजन छान आहे, उत्तम आहे. काही नियोजनाबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. पण विषय असा आहे की ग्राउंड थोडं थ्री सिक्स्टी घेतला असता तर जरा आनंद आला असता. पण
अच्छा, अ, नक्कीच. आजच्या तुमच्या बॅटिंग आणि बॉलिंगच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
आज आम्ही जे बॅटिंग आणि बॉलिंग आणि फिल्डिंगचं जे नियोजन केले ना, त्याची पूर्वतयारी पंधरा दिवस अगोदरच आम्ही केली होती. आम्हाला माहिती आहे यावेळेला आमची मॅच येणार आहे, त्या पूर्वतयारीनिशी आम्ही मैदानात उतरलेलो आहे.
अ, नक्कीच आज जे अ, नियोजन केलेलं आहे विरळे गावानं त्याबद्दल काय सांगाल आपण जे नियोजनाचं आहे?
बर. ठीक आहे, उत्तम नियोजन आहे, छान आहे.
काय सांगाल दादा, तुम्ही काय सांगाल आजच्या मॅचबद्दल?
चांगलं आहे नियोजन, काय विषय नाही. गावाली जायचं, एक नंबर नियोजन आहे.
तुम्ही पाहू शकता विरळे संघ.
परंतु मागील क्षेत्र हे घोषांकित क्षेत्र आहे, त्यामुळे डिक्लेअर स्वरूपाची एकच धाव मात्र मिळेल.